गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा मूड सातत्याने बदलत आहे. राजकारणात काहीच अशक्य नाही, असं म्हटलं जायचं. पण आता युतीचा प्रयोग अलीकडच्या वर्षात अख्ख्या महाराष्ट्राला येऊ लागलाय. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. सध्याच्या स्थितीत कोण कोणत्या पक्षाचा नेता आहे, हेच कळायला मार्ग नाही. मागील काळापासून असे एक ना अनेक राजकीय भूकंप राज्याच्या जनतेने अनुभवले आहेत. आता आगामी काळात राजकारणात आणखी ट्विस्ट येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्या दाव्यानं तर पुन्हा खळबळ उडवून दिली आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेनाच फुटणार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. नेमका विषय काय? संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबाबत मोठा दावा केला. येत्या काही दिवसात शिंदेंची शिवसेना भाजपात विलीन होईल, असा दावा राऊतांनी केला. शिंदे सेनेचा एक गट कोकणातील एका नेत्याच्या नेतृत्वात भाजपामध्ये जाईल. भाजप आणि एकनाथ शिंदे भविष्यात एकत्रित राहू शकत नाहीत. एकनाथ शिंदे यांचे काम झालेले आहे. आता त्यांचं स्वतःचंच काम तमाम होणार आहे. त्यांना आणि त्यांच्या लोकांना हे माहीत झालं आहे. त्यांचा पक्ष भाजपात विलीन होईल किंवा एक मोठा गट कोकणातील एका नेत्याच्या नेतृत्वात भाजपात जाईल, हे स्टेटमेंटवर लिहून सही करून देतो, असं राऊत ठामपणे म्हणाले आहेत.
एकनाथ शिंदे एकत्र राहणार नाही आहेत भविष्यात. काम झालेलं आहे शिंद्यांचं, लक्षात घ्या. शिंद्यांचं काम झालंय, त्याच्यामुळे त्यांचं काम तमाम होणार आहे. आता सगळ्यांना दिसतंय, हे त्यांनाही माहिती आहे आणि त्यांच्या लोकांनाही माहिती आहे. त्यांचा पक्ष हा भाजपमध्ये विलीन होईल किंवा त्या पक्षातला एक मोठा गट हा कोकणमधल्या एका नेत्याच्या नेतृत्वाखाली भाजपबरोबर जाईल. हे तुम्ही इथे लिहून घ्या स्टॅम्प पेपरवरती, मी तुम्हाला सही करून देतो.